राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
श्याम नागरी सहकारी पतसंस्था मर्यादितच्या नवीन कार्यालयाचे पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या हस्ते रविवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी न्यू पनवेल हाँगकाँग मार्केटमध्ये सुंदर आयोजनात उद्घाटन झाले. कामगार नेते श्याम म्हात्रे साहेबांनी उभारलेल्या पतसंस्था जनतेच्या सेवेसाठी नव्याने उभारी घेत असून श्रुतीताई म्हात्रे यांच्या नेतृत्वात व त्यांच्या जनसंपर्कातून, कार्यकर्त्यांच्या सहकार्यातून सदर पतसंस्थेच्या अनेक शाखा भविष्यात बनवण्याचा कामगार नेत्या श्रुतीताई म्हात्रे यांनी निर्धार व्यक्त केला. पतसंस्था चालवण्याचा मोठा अनुभव असलेले मायक्रो फायनान्स प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन अनिल जाधव यांनी शुभेच्छा देताना श्रुतीताईंच्या चांगल्या जनसंपर्कामुळे पतसंस्था भविष्यात यशस्वी भरारी घेईल व पतसंस्थेच्या अनेक शाखा पाहायला मिळतील. पतसंस्थेसाठी वेळोवेळी मार्गदर्शन केले जाईल असे आश्वासन जाधव यांनी दिले. पनवेल महापालिकेत माजी विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे, पनवेल उरण आगरी समाज मंडळाचे अध्यक्ष अतुल पाटील, राष्ट्रीय ओबीसी बहुजन आघाडीचे खजिनदार J D Tandel, Hindustan micro finance private लिमिटेडचे chairman Anil Jadhav, Sakhi multistate cooperative credit सोसायटीचे अध्यक्षा अर्चना जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पनवेल शहर अध्यक्ष संजय ननावरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पनवेल शहर जिल्हाध्यक्ष पंकज भगत, ज्येष्ठ काँग्रेस नेते नाना म्हात्रे, मराठा रायगड जिल्हाध्यक्ष उत्तम भोईर, युवा नेते सागर सुखदरे, उद्योजक स्वप्नील पाटील, लायन ग्रुप महाराष्ट्र राज्य अध्यक्ष बाळूशेठ फडके यासह अनेक विविध क्षेत्रातील मान्यवरांनी पतसंस्थेच्या नवीन कार्यालयाला भेट देऊन पतसंस्थेच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
श्याम नागरी सहकारी पतसंस्थेच्या पनवेल इथल्या पनवेल इथल्या हाँगकाँग मार्केटमध्ये आज आपण नव्या स्वरूपामध्ये या संस्थेची सुरुवात करत आहोत. देशाचा आज शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आणि या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय अतुलदादा, श्रुतीताई, या ठिकाणी उपस्थित असणारे दीपक म्हात्रेजी, भगत सर, उपस्थित असणारे म्हात्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली घडलेले सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, सन्माननीय या ठिकाणी अनिल जाधव साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व उपस्थित सहकारी भगिनी आणि बंधू, मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या श्याम नागरी सहकारी पतसंस्थेच्या या नव्या कार्यालयाचं उद्घाटन झालं असं आपणा सर्वांसमोर या ठिकाणी जाहीर करतो. आणि हे जाहीर करत असताना श्रुतीताई आपण सांगितल्याप्रमाणे या पतसंस्थेच्या नव्या रूपामध्ये अधिकाधिक लोकांना चांगली चांगली सेवा देता यावी आणि त्या लोकांच्या माध्यमातून सर्वसामान्यांचा आपल्याला दुवा मिळावा यासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर हे हाँगकाँग मार्केट आहे, पलीकडच्या बाजूला श्याम म्हात्रे साहेबांच्या प्रेरणेनं सुरू झालेलं गणेश मार्केट आहे. या सर्व परिसरामध्ये श्याम म्हात्रे साहेबांनी खूप मोठ्या प्रमाणात संघर्ष केलेला आहे आणि हा संघर्ष करताना एक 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 व्यक्ती ही त्यांच्याशी जोडली गेलेली आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की या सर्वांनाच येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांच्या व्यवसायाच्या वृद्धीसाठी श्याम नागरी सहकारी पतसंस्था ही मदतगार ठरेल. या संस्थेच्या माध्यमातून अनेकांची स्वप्न पूर्ण होऊन अनेकांना त्यांच्या जीवनामध्ये पुढे जाण्याची दिशा मिळो अशा शुभेच्छा या निमित्तानं देतो. या निमित्तानं मला आपण एक परिवारातला घटक आहे, त्यामुळे आपण मला बोलवलं, सन्मानित केलं, याबद्दल आभार व्यक्त करणार नाही, पण मी आपल्या सर्वांनाच मनपूर्वक शुभेच्छा देत असताना ही पतसंस्था लवकरात लवकर ऊर्जितावस्थेच्याकडे आणि अनेक शाखा त्यांच्या व्हाव्यात या दिशेनं पाऊल टाकावी अशा शुभेच्छा मात्र या निमित्तानं देतो. आपणा सर्वांना मनपूर्वक प्रजासत्ताकाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
वास्तविक पाहता आजच्या दिवशी ह्या जो कार्यक्रम श्रुती म्हात्रे यांनी घेतला आहे, तर तो कार्यक्रम म्हणजे ॲक्च्युली आमचे मित्र दिवंगत श्याम म्हात्रे साहेब तसेच त्यांचे सहकारी आणि आमचे दुसरे समाजाचे मोठे नेते दिवंगत काधे पाटील साहेब या दोघांच्या मनात असलेली जी पतपेढी आहे आणि त्या पतपेढीचं वटवृक्ष म्हणजे छोट्या याचं वटवृक्ष कसं मोठं मोठं झालं पाहिजे हे एक स्वप्न होतं. आता ते स्वप्न स्वतः डॉक्टर श्रुती म्हात्रे हे पूर्ण करण्याच्या मनस्थितीत आहेत. मी फक्त त्यांना एक चार्टर्ड अकाउंटंट म्हणून एवढं सांगू इच्छितो की हे जी आपली जी पतसंस्था आहे, पतसंस्थेमध्ये आपण पतसंस्थेच्या नियमाचं पालन केलं पाहिजे, संस्था टिकते. तर श्रुती म्हात्रेंनी ह्याच्यापुढे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण चांगल्यात चांगल्या प्रकारे रिकव्हरीवर ध्यान द्यावं आणि मग नंतरच ह्या छोट्याशा रोपट्याचं म्हणजे जे श्याम म्हात्रे साहेबांनी ते सुरुवात केली त्याचं वटवृक्ष होण्यास काही वेळ लागणार नाही. कारण आपल्याकडं आपला जो एरिया आहे जो मुंबईला धरून आहे आणि इथे ज्या प्रकारे आर्थिक उलाढाली होतात त्या आर्थिक उलाढाली म्हणजे भारताचीही दुबई आहे. तर ह्या ह्याच्यामध्ये जर आपण व्यवस्थित हे केलं आणि आपली तत्त्व जपली, पतपेढीची तत्त्व जपली, आर्थिक व्यवसायाची तत्त्व जपली, तर ती त्याची भरघोस म्हणजे हे करती करेल अशी मला आशा वाटते. कारण ती मेहनत करणारी आहे. आतापर्यंत मेहनत करून तिने एवढ्या डिग्र्या घेतल्यात की मला वाटतं तिने डिग्र्या घेऊन एवढं मोठं फार मोठं हे केलेलं आहे.
पण त्यासोबतच या आर्थिक व्यवहाराचं त्यांनी तंतोतंत पालन केलं पाहिजे आणि एक अर्थतज्ञ म्हणून मला वाटते ती मेहनत करेल आणि याचं वटवृक्षात रूपांतर करेल एवढी मला एवढी मी आशा व्यक्त करतो आणि त्यात त्यांनी तिला यश मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
मार्गदर्शन करण्यासाठी आपण आलात. भविष्यात आपल्या मार्गदर्शनात ही श्याम सहकारी पतसंस्था भरारी घेईल. काय शुभेच्छा द्याल, कशा प्रकारचं मत आपण व्यक्त कराल?
अ, सर्वप्रथम तर मी म्हात्रे मॅडमचं खूप आभार व्यक्त करतो. अ, माझ्या आयुष्यातला बेचाळीस वर्षाचा पतसंस्थेतला अभ्यास, बेचाळीस वर्ष मी सहकार क्षेत्रात काम करतो आहे आणि हे करत असताना माझ्या आयुष्याला जे काही मी बनलो ते पतसंस्थेतून बनलो. पतसंस्थेचं कुठल्याही पतसंस्थेचा जरी काही इश्यूज असेल तर मी तिथे भरारीनं जातो, लोकांसाठी काम करतो. पण आता आमचा व्याप पण खूप वाढलेला आहे, त्यामुळे पोचू शकत नाही. तर माहीत नाही, म्हात्रे मॅडमचा फोन आला, एक मिनिट लागला नाही मला त्यांना कनेक्ट व्हायला आणि एका मिनिटाच्या आत फोनवरतून कधी पाहिलेलं नाही, कधी संवाद नव्हता आणि त्या कनेक्शननं एवढं जिव्हाळा निर्माण झा झाला आणि मला मनातून कुठंतरी वाटलं की समोर जाऊन आपण मदत करावी ह्या संस्थेला. श्याम नागरी स पतसंस्थेचं उद्घाटन झालं आणि त्या उद्घाटनाला मी पोचलो. मॅडम, आम्ही माझ्या एकशे पंच्याण्णव ब्रांचेस आहेत. मला वाटत नाही की मी एकशे सत्तर ब्रांचेसला मी पोचू शकलेलो नाही अजूनपर्यंत. मी त्या ब्रांचेससुद्धा पाहिलेल्या नाही आहेत. ब्रांचेससुद्धा ऑटोमॅटिकली ओपन होतात, लोन ऑटोमॅटिक. आम्ही फक्त सिस्टमवरती पाहतो, ओपन झाली, लोन डिस्बर्स चालू झालं, उत्पन्न चालू झालं, सहा महिन्यात ब्रेक इव्हन झाला पाहिजे, ह्या पद्धतीने आम्ही काम करतो आहे. परंतु माझ्या स्वतःच्या पतसंस्थेला किंवा प फायनान्स कंपनीच्या ब्रांचेसला व्हिजिट न करता मी आज माझ्या आयुष्यातलं माहीत नाही मला मी कसा दिव वेळ काढलेला आहे, परंतु डेफिनेटली हे मी जे चित्र पाहतो आहे, तुमच्या कनेक्टिव्हिटी पाहतो आहे, तुमचं जे सोशल वर्क पाहतो आहे, तुमच्या वडिलांचं जे सोशल वर्क आहे आणि खरंच ह्याला जीव देणं गरजेचं आहे, ह्याला जिवंतपणा देणं गरजेचं आहे या संस्थेला. आणि माझा जो वाटा असेल खऱ्या अर्थानं मी हंड्रेड पर्सेंट मी तुम्हाला सपोर्ट करणार आहे. मला खरंच वाटतं की मला आनंद वाटतो की मी माझं जर आयुष्यातलं काय ज्ञान जर देऊ शकलो तर येणाऱ्या पिढीसाठी, येणाऱ्या लोकांसाठी हे तिथपर्यंत पोहोचेल. आणि मला इथं उद्घाटनाला बोलवलं त्याबद्दल मी श्रुती म्हात्रे मॅडमचा खूप खूप आभार मानतो, आपल्या सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.
आत्ताच आपण आजच्या ह्या सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या हस्ते या शाखेचं ओपनिंग केलेलं आहे. आणि ह्या प श्याम नागरी पतसंस्थेबद्दल सांगायचं म्हटलं तर ही त्याची सेकंड इनिंग सुरू आहे. वीस वर्षापूर्वी दोन हजार चार साली म्हात्रे साहेबांनी ह्याचं रोपटं, याचं बी पेरलं आणि त्यावेळी त्यांच्यासोबत ज्येष्ठ आगरी समाजाचे नेते दिवंगत कादं पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून ही श्याम नागरी पतसंस्थेची निर्मिती झाली आणि कष्टकरी गोरगरीब आणि कामगार वर्गातील लोकांसाठी, त्यांच्या व्यवसायासाठी या पतसंस्थेची त्यावेळी निर्मिती झाली आणि अतिशय उत्कृष्ट अशी अठरा वर्षांची वाटचाल ह्या पतसंस्थेने केली. परंतु म्हणतात ना, रस्त्यामध्ये कुठेतरी एखादा स्पीड ब्रेकरसुद्धा येत असतो, तसा एक काळाच्या ओघामध्ये म्हात्रेसाहेब आपल्या सर्वांमधनं निघून गेले आणि तो स्पीड ब्रेकर येऊन थोडासा एक क्षणभर विश्रांती या पतसंस्थेला घ्यावी लागली. परंतु संस्थेचे सभासद हे सर्व अतिशय जिव्हाळ्याचे संबंध असल्याकारणाने त्यांनी अतिशय मोलाची साथ दिली आणि जो विश्वास त्यांनी आत्तापर्यंत म्हात्रेसाहेबांच्या कार्यावरती ठेवला त्याच विश्वासाने ते देखील ह्या पतसंस्थेच्या नवीन रूपाला साथ देतील. आणि ही पतसंस्था म्हात्रेसाहेबांच्या मूल्यांवर आधारित आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जसं आमच्या ओबीसीचे नेते तांडेल साहेबांनी सांगितलं की याच्यामध्ये कुठेतरी आपल्याला काटेकोरपणा आणि शिस्तबद्धता असली पाहिजे, तर गोरगरीब जनतेला सुविधाही देता आली पाहिजे आणि काटेकोरबद्धता पण राहिली पाहिजे, अशा दोन्हीचा सुवर्ण मेळ सा साधून ही पतसंस्था येणाऱ्या काळामध्ये सुवर्ण अशी वाटचाल करेल एवढंच मला वाटतं.
श्याम म्हात्रे साहेबांनी हे स्थापना केलेली पतसंस्था भविष्यात अनेक शाखा निर्माण होण्याची आपण एक अ, अ, दादांसोबत एक प्रतिक्रिया दिली. काय कशा प्रकारे जनतेला आव्हान कराल आणि हा वट उत्साह मोठा होईल या अनुषंगाने काय जनतेला आव्हान?
मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून निश्चित एवढंच सांगेन की पनवेलच्या पनवेल ते चौक खो खोपोलीपर्यंतच्या सर्वच कामगारांना की ह्या पतसंस्थेचा अधिकाधिक आपण लाभ घ्यावा, आपल्या गरजांना आपल्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी निश्चित म्हात्रे साहेबांनी पेरलेलं हे जे काही उभं केलेलं आहे हे दरवाजे तुमच्यासाठी अहोरात्र उघडे राहतील. आपलं कुठचंही स्वप्न आता अधुरं राहणार नाही एवढीच तुमची ताई तुम्हाला आश्वासित करते. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी अधिकाधिक शाखांच्या माध्यमातून त्यांच्या दरवाजात जाऊन ह्या शाखा उ उपलब्ध करण्याचा आमच्या संस्थेचा मानस आहे.